शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण ह्या ज्या प्लॉटमध्ये थांबलोय या प्लॉटची आपण लागवड एकोणीस मे रोजी केलेली. तुम्हाला ह्या प्लॉटचं सुरुवातीपासूनचं नियोजन बऱ्यापैकी सगळं सांगितलंय आणि त्याच्यानंतर बऱ्याच आपण ह्याच्यातल्या लास्टचं मला वाटतं व्हिडिओ कोराजनच्या आळवणीचा केलेला. काही दवाखान्याच्या कामामुळे गेलेत एक आठ ते दहा दिवस मला थोडं आष्ट्याला यायला जमलं नाही. आता आठ ते दहा दिवसातनं आलोय. त्यावेळेला कुठेतरी एक दोन फुटवा दिसत होता, पण आत्ताची परिस्थिती लागणीची अतिशय जबरदस्त आहे. एकूण हा तुम्ही जर बघितला तर हा एकूण दीड एकराचा तुम्हाला हा प्लॉट आहे आणि ह्या दीड एकराच्या प्लॉटमध्ये इथं पाच बाय दीड या अंतरावर आपण ऊसाची लागवड केल्या आणि इकडं पलीकडच्या बाजूला तुम्ही जर बघितला तर तिथं आपण सात फुटावर ऊसाच्या लागवडीचं नियोजन केलं. आता आज जर बघितलं तर आज चोवीस तारीख आहे, जवळपास पस्तीस दिवस आज प्लॉटला झालेत आणि पस्तीस दिवसाच्या मानानं तुम्ही जर बघितली प्लॉटची कंडिशन तर सध्याची कंडिशन किती सुंदर आहे बघा. तरी सुरुवातीला पाऊस सुरुवातीपासूनच पडलाय, जशी लागण केली तशी तिसऱ्या चौथ्या दिवसापासूनच पावसाचं पाऊस आहे आणि अशा थोड्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील सध्या प्रत्येक ठिकाणी चार पाच चार पाच चार पाच फुटवे आहेत. आज फक्त पस्तीस दिवस वय आहे लागणीचं. जर अशा परिस्थितीमध्ये जर आपण योग्य पद्धतीनं नियोजन करू शकलो तर नक्कीच ऊसाचं व्यवस्थापन आपण चांगल्या पद्धतीनं आपल्याला करता येत. आता यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय बघा, एक तर तण कुठं दिसतंय का बघा मागं, एक ठिपूस सुद्धा कुठं तण अजिबात शेतामध्ये दिसत नाही. तणांचा बंदोबस्त करताना ह्या शेतामध्ये तणनाशकाचा वापर केलेला नाही आपण. ट्रॅक्टर मारलेला तुम्हाला दाखवलेला, खूप मोठा वरनं भोंड्यावरनं पट्टीचा रोटावेटर घातलाय, कोळप्याचा वापर केलाय आणि सरीतलं जे तण आहे ते सरीतलं तण म्हणजे काकरीतलं मधलं तण तर ते हातानं काढून घेतलंय मजुरांच्या सहाय्यानं. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, तीस दिवसापर्यंत रासायनिक खतं सगळी ड्रिपमधनं दिल्यात किंवा सुरुवातीच्या दोन आळवण्या जात्यात त्यातनं रासायनिक खतं दिल्यात. आणि आत्ता आपण ह्या प्लॉटला थोडं वातावरण चांगलं होतं मध्ये एक दोन तीन दिवस जमीन चांगली जरा थोडी झालेली, तर काल आपण रासायनिक खतांची मात्रा दोन्ही बाजूनं चर काढून दिलेली. इथं बघा तुम्हाला दिसत असेल, ह्या बाजूने एक रासायनिक खतांची मात्रा टाकली आणि ह्या बाजूने एक रासायनिक खतांची मात्रा, म्हणजे दोन्ही बाजूनं चर काढून रासायनिक खतांची मात्रा आपण ह्याच्यामध्ये दिलेली आहे. पहिला डोस तसा बारा ते पंधरा दिवसानं जायला पाहिजे मित्रांनो, पण अडचण काय झाली, पावसामुळं जमिनीत घातच नव्हती आणि टाकणं पण शक्य नव्हतं. त्यामुळं मग आळवणीतनं पहिली थोड्या दोन दिवस विद्राव्य दोन आळवणीतनं विद्राव्य खतांचं आणि ड्रीपमधनं दोन वेळा नियोजन केलं. आणि आत्ता आपण रासायनिक खताचा डोस काल दिलाय, त्यामध्ये दोन बॅग नऊ चोवीस चोवीस, एक बॅग अमोनियम सल्फेट, एक बॅग पोटॅश आणि दोन बॅग पॉलीसल्फेट आणि आठ किलो फर्टेरा टाकले. कारण शेताच्या एका बाजूनं थोड्या वाळवीचा प्रादुर्भाव झाला झालेला दिसत होता, तर त्यासाठी फर्टेरा आठ किलो दिले. बाकी दोन्ही बाजूनं गर मारून घातल्यामुळे आता बघा ऊसाला पाहिजे तशी थोडी थोडी माती पण लागल्या, इथं तुम्हाला दिसत असेल थोडी थोडी माती ऊसाला तुम्हाला ह्याच्यामध्ये लागलेली दिसत असेल. हे बघा, जरा बुडक्यात जी माती लागायला पाहिजे तेवढी माती ह्याच्यामध्ये आता तुम्हाला लागलेली दिसते. ह्या सगळ्याचे शिल्पकार बघा अण्णा बांधावर उभा राहून सगळे ते आणि करायचं, त्यांचं सगळं नियोजन आहे, नुसतं सांगणं माझं काम आहे, बाकी जे दिसतं ते सगळं त्यांनी केलंय. तर थोडी थोडी माती पण आता लागल्या. आता कोंबांना जाडी चांगल्या पद्धतीने यायला ह्याच्यामध्ये आपल्याला मदत होईल. हे बघा, आता तुम्ही जर बघितलं तर आठ ते दहा दिवसामध्ये ह्या प्लॉटचा आता जेठा मोडायला येईल अशी परिस्थिती होईल आणि ते नक्कीच होईल. आणि खतं आता आपण टाकले तर आज पावसाचं वातावरण पण चांगलं आहे, सारखा पाऊस पाऊस चालू आहे, त्यामुळं टाकलेली खतं पण ही पिकाला चांगल्या पद्धतीनं, अं, आपल्या आता लागू होतील. तर हे असं नियोजन मित्रांनो सगळं ह्या प्लॉटचं असणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पण नियोजन केलं तर नक्कीच तुमचं, अं, शंभर दिवसामध्ये प्लॉटची बांधणी व्हायला पाहिजे. आणि आपलं Ganna Masterचं टार्गेट असते, काय झालं तरी शंभर दिवसामध्ये आपल्या प्लॉटची बांधणी झाली पाहिजे. तर तशा पद्धतीने आपण नियोजन करतोय. तुम्हालाही आमच्यासोबत जोडायचं असेल, आता ह्या प्लॉटला आपल्या Ganna Masterच्या दोन आळवण्या झाल्यात, आता बोनसची फवारणी झाली, त्यामुळे फुटव्यांची संख्या पण चांगली मिळाली. नवीन लागण करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला माझा सल्ला आहे, तुम्ही Ganna Masterचं किट वापरा. स्क्रीनवर दिसते त्या नंबरवर फोन करा किंवा ऑनलाईन पण Ganna Master dot com वेबसाईटवरनं मागू शकताय. एकाच रेटमध्ये तुम्हाला घरी पोच होणार आहे पोस्टानं, तुमचं तुम्ही खरेदी करू शकताय. आणि रासायनिक खतांचे नियोजन, जमिनीची तयारी, सगळं जर नियोजन तुम्ही चांगल्या पद्धतीने मित्रांनो बसवलं तर तुम्ही शंभर दिवसामध्ये प्लॉटची बांधणी करू शकता. अशा पद्धतीने नियोजन होते. आज तारीख आहे चोवीस जून. इथनं पुढं एक आठ ते दहा दिवसानं समजा चार जुलैच्या आसपास आपण परत याचा व्हिडिओ करू आणि त्यावेळेला तुम्हाला जेठा मोडायचंच आपल्याला प्रात्यक्षिक पाहायला मिळेल. त्यावेळेला कशी परिस्थिती आहे त्यावेळेला ते पण सांगू. तर बघा, हा जर प्लॉट कोणाला पाहायचा असेल तर आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे हा प्लॉट आहे. अंकुश चोरमुले फार्म हाऊस असं गुगलला तुम्ही टाकलं तर लोकेशन येते, तिथे या. माझे वडील अण्णा असतात, अण्णा तुम्हाला वाटलंच तर प्लॉटचं सगळे नियोजन सांगाल सांगतील कधी मी नसलो तर. चला भेटू परत अशाच नवीन व्हिडिओमध्ये. अं, तोपर्यंत Ganna Masterचं हे पेज फॉलो करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर बघत असाल तर आपलं फेसबुकचं पेज, इंस्टाग्राम चं हे अकाउंट जरूर फॉलो करा. धन्यवाद.